हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? B M S B H M S Stray Vacancy Round वनचा result हा लागलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅटेगरी वाईज कट ऑफ काय आलेला आहे या राऊंडचा, आपण तो पाहणार आहोत बी एम एस प्रायव्हेटसाठी. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? B M S B H M S Stray Vacancy Round वनचा result लागलेला आहे. तर बी एम एस प्रायव्हेटचा कॅटेगरी वाईज कट ऑफ आपण पाहणार आहोत. ओके, सो गाईज, ओपनसाठी चार लाख एकोण एकोणनव्वद हजार दोनशे नव्याण्णव या रँकवरती कॉलेज भेटलेलं आहे बी एम एसचं. एस सी कॅटेगरी चार लाख अठ्ठ्याण्णव हजार एकशे एक्कावन्न या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालेलं आहे. यानंतर एस टी कॅटेगरी सहा लाख एक्कावन्न हजार शंभर या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज भेटलेलं आहे. यानंतर विजे कॅटेगरी चार लाख नव्याण्णव हजार दोनशे अकरा या ऑल इंडिया रँकवरती बी एम एस प्रायव्हेटचं कॉलेज भेटलेलं आहे. यानंतर एन टी वन पाच लाख पाच हजार एकशे एक्कावन्न या ऑल इंडिया रँकवरती विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे. यानंतर एन टी टू चार लाख नव्वद हजार तीनशे एक्केचाळीस या ऑल इंडिया रँकवरती विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे. यानंतर एन टी थ्री चार लाख एकोणनव्वद हजार चारशे पंधरा या ऑल इंडिया रँकवरती विद्यार्थ्याला कॉलेज अलॉट झालेलं आहे. यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी चार लाख ब्याण्णव हजार चार या ऑल इंडिया रँकवरती विद्यार्थ्याला कॉलेज अलॉट झालेलं आहे. एसईबीसी पाच लाख दोन हजार चारशे चोवीस या ऑल इंडिया रँकवरती विद्यार्थ्याला बी एम एस प्रायव्हेटचं कॉलेज भेटलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटचं ईडब्ल्यू एस चार लाख एकोणनव्वद हजार तीनशे एक या ऑल इंडिया रँकवरती विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे. ओके, सो गाईज, सात बारा दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तुम्हाला ऍडमिशन करायचं आहे. यानंतर मी पुढचे अपडेट तुम्हाला डिटेल्स वाईज व्हिडिओमध्ये शेअर करेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.